रिक्षा चालकांना परमिट मिळवण्यासाठी शिक्षणाची अट नसावी अशी मागणी करत रिक्षा चालकांनी आरटीओ विरोधात मोर्चा काढला. रिक्षा चालकांना परमिट मिळण्यासाठी आरटीओने 10वी पास असण्याची अट घातली आहे, परंतु रिक्षा चालवण्यासाठी शिक्षणापेक्षा अनुभवाला जास्त महत्त्व असते असे सांगत रिक्षा चालकांनी आरटीओच्या निर्णयाला कडकडीत विरोध केला. तसेच परमिट मिळण्यासाठी शिक्षणाची अट नसावी अशी मागणी आणि विनंती देखील केली आहे.
गेल्या जानेवारीमध्ये जे नवीन रिक्षा परमिट सोडली आणि ती लॉटरी पद्धतीने सोडली, ह्या लॉटरी पद्धतीने परमिट सोडायला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि लॉटरी पद्धतीने कुणाला लागली, कशी लागली याबद्दल काहीही अंदाज देता येत नाही. शिवाय या पद्धतीमध्ये सहकारी संस्थांना कायद्यात तरतूद असून देखील वंचित ठेवलेलं आहे, त्यांना याचा विचारही केला नाही. त्याबद्दल आम्ही आरटीओवरती केस दाखल करत आहोत. त्याचप्रमाणे आत्ता जे हे केलेलं आहे, आरटीओने लकी ड्रॉ काढला. ह्या लकी ड्रॉमध्ये जवळजवळ 70,000 लोकांचे अर्ज 100 रुपयाप्रमाणे घेतलेले आहेत आणि 100 रुपयाप्रमाणे घेऊन त्याच्यामध्ये त्यांनी फक्त 887 लोकांनाच परमिट देणार म्हणून जाहीर केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या इन्क्वायरीज, त्याच्यानंतर त्याची कागदपत्र आणि मर्यादित वेळ ठेवणार आहे 6 महिने. या 6 महिन्यामध्ये जर हे परमिट झाले नाहीत किंवा परमिटची पूर्तता झाली नाही, गाडी घेता आली नाही, तर त्या गृहस्थाचं ते परमिट बाद होणार अथवा नवीकरण करायचं जरी म्हटलं त्या रिप्लेसमेंटचं किंवा इरादापत्राचं, तरी त्याला फी भरावी लागणार आहे. आमची मागणी आहे की अशा प्रकारे इरादापत्राला जादा फीची मागणी करू नये, इरादापत्राची मुदत वाढ करून द्यावी. कारण आत्ता इयर एंडिंग आहे, बँकाचा लोन स्टॉक जो आहे तो संपलेला आहे, नवीन लोन स्टॉक मंजूर होऊन यायला बराच वेळ लागतो. त्यासाठी ही मुदत वाढ विना पैसे विना यांनी म्हणजे कुठलाही दंड आणि पैसे न घेता आरटीओ न करून देणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर आरटीओ न आत्ता प्रत्येकाला नवीनच रिक्षा घ्यावी असा अट्टहास का? यापूर्वी 10 आणि 12 वर्षाच्या मॉडेल्सपर्यंतच्या जुन्या रिक्षा रजिस्ट्रेशनला चालत असत. 10 आणि 12 वर्षाच्या आतल्या रिक्षा ह्या नवीन या पद्धतीप्रमाणे बाद न होणाऱ्या अशा आहेत आणि आर्थिकदृष्ट्या रिक्षा चालकाला पेलवतील अशा आहेत. आत्ता जर आरटीओ कडून नवीन गाडी घ्यायची म्हटलं तर ती जवळ 1,60,000 आत्ता ती रिक्षा आहे आणि या 1,60,000मध्ये त्यांनी बँक लोन केव्हा करायचं, जामीनदार केव्हा आणायचे, इतर एफडी वगैरे जे काही इतर व्यवहार आहेत हे कसे करायचा याचा मुद्दा तसाच शिल्लक राहतो आणि विषय पेंडिंग राहतो. जामीन न मिळण्याचं कारण म्हणजे पुष्कळशा लोकांनी स्वतःच्याच घरासाठी फ्लॅटसाठी लोन घेतलेलं असतं, तो जामीन राहणार नाही. सरकारी नोकर लवकर जामीन मिळणार नाही. त्यावरून आमचं म्हणणं आहे की या संदर्भामध्ये ह्या लकी ड्रॉ पूर्ण इलिगल असून सर्व इच्छुक रिक्षा चालकांना परवान्याचे अर्ज द्यावेत. जो प्रथम येईल त्या प्राधान्यानं त्याला परवाने घेण्याची, रिक्षा घेण्याची परवानगी असावी. जी 97 साली 94 साली जी होती तीच पद्धती याच्यामध्ये असावी अशी आमची पूर्णपणे मागणी आहे. हे लकी ड्रॉ वगैरे हे देखील थोतांड आहे, कारण त्याच्यावर अजून लोकांचा विश्वास नाही. याच्यामध्ये जे शासकीय नोकर आहेत, निमसरकारी खात्यात नोकर आहेत, यांनी देखील स्वतः होऊन हे परमिट जमा करायला पाहिजे. आरटीओकडे स्टाफ नाही, तपासणी करायला वेळ नाही, माणसं नाहीत, ही कामं त्यांना उरकत नाहीत. तर यांनी ह्या सरकारी नोकरांचे हे जे बेनामी व्यवहार आहेत हे कसे शोधून काढणार? याच्याबद्दल काहीच आता आपल्याला आरटीओलाही बोलता येत नाही. ते म्हणतात तुम्हीच सांगा मग आम्ही बघू. पण असे जे सांगितले आतापर्यंतचे त्यांच्यावर किती जणांवर कारवाई झाली असा आमचा खुला सवाल आरटीओ साहेबांना आहे. याच्यामध्ये रिक्षा चालकांच्या उपजीविकेचं साधन म्हणून जी रिक्षा आहे ही रिक्षा त्यांना स्वतंत्र कुठलीही योजना नाही. तुम्ही त्या सगळ्या रिक्षा चालकांना 10वी पासच पाहिजे असा आग्रह धरलेला आहे. असा आग्रह का धरावा याचं कारण कळत नाही. अगदी आमदार, खासदार, मंत्री, संत्री हे देखील चौथी, पाचवी, सहावी, सातवी असतात, ते चालतात. परंतु याच्यामध्ये असलेले रिक्षा ड्रायव्हर जे स्थानिक पातळीवरतीच रिक्षा चालवणार त्यांना मात्र याची काही सोय नाही. परवाच एक शासकीय जाहिरात आलेली आहे ड्रायव्हर भराचे महसूल खात्याची, त्याच्यामध्ये चौथी पास एवढंच रिक्षा त्या ड्रायव्हरचं क्वालिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे. परंतु ह्या क्वालिफिकेशनवरती मात्र यांनी 10 आणि हेही ऐन वेळेला 10वी पास केलेलं आहे. लोकांचे निम्मे अर्धे पैसे भरून झाल्यानंतर गाडीची सक्ती, 10वी पासची सक्ती आणि ह्या सगळ्यातून लोकांना दिशाभूल करून त्यांनी निंबानिम लोक कट केलेली आहेत. ग्रॅज्युएट लोकांना म्हणावं त्या पद्धतीत स्थान दिले नाहीत. जे ग्रॅज्युएट लोक नोकरीला आहेत अशांच्याबद्दल आम्ही आमचा शोध घेऊन त्यांना साहेबांना यादी देत आहोत, सूची देत आहोत. याच्यातही आम्हाला लोक सापडलेली आहेत. अशा लोकांनी घेऊ नये आमच्या रिक्षा चालकांनी परमिट जे नोकरीत आहेत अशी आमची त्यांना विनंती आहे. परंतु जर का त्यांनी तशा प्रकारे घ्यायचं ठरवलं तर त्याबद्दलच्या कारवाईस ते पात्र राहतील. त्यामुळे त्यांनी पुन्हा आमच्या रिक्षा चालकांवर की यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं असा रोष धरू नये असं आम्हाला एवढी आमची विनंती आहे. पूर्ण म्हणजे मूळ गोष्ट आत्ता परीक्षांचे दिवस आहेत. बंद ठेवणे, संप करणे ही सवंग मागणी सहज करता येते. आणि रिक्षावाल्यांना जर सांगितलं बंद ठेवा, बंद ठेवा, परंतु आता सर्व शाळांचे परीक्षांचे दिवस आहेत. अशा वेळेला अडचण होऊ नये पालकांची, विद्यार्थ्यांची, त्यांना गाड्याची डंजाई पडू नये. त्याचप्रमाणे लग्न सराई आहे, पण लग्न सराईपेक्षा मुलांच्या परीक्षा ह्या महत्वाच्या आहेत, म्हणून आम्ही हा संपाचा आदेश वगैरे असा दिला नाही.
आज माझी चौथी आलेली आहे. आज जर परमिट नाही, आज जर शिपची गाडी चालवायची परवडत नाही. आज जर शिप मालकाला 200 रुपये शिप द्यायची, त्यानंतर पेट्रोल किंवा गॅस जे काय असेल ते परवडायला पाहिजे समोरच्याला. आज तर आमचा परिवार रिक्षावर जर असेल आणि ज्याची दहावी नसेल ते त्यांनी काय करायचं? त्यामुळे त्याला कमीत कमी त्याची परिस्थिती बघून त्याला परमिट द्यावं की आज त्याचा पूर्ण परपंचच रिक्षावर आहे.
सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कसं, प्रत्येक रिक्षावाला हा सुज्ञानच असावा असं काही नाही की त्याची परिस्थिती अशी आहे की त्याला तिसरी चौथी शिकल्यानंतर बाहेर पडावं लागलेले. एक ग्रामीण भागातून आलेला मुलगा पुणे शहरात स्थायिक झालेला असतो. त्या स्थायिकमुळे प्रत्येक रिक्षावाला हा काही शिकलेला असल्या अशा परिस्थितीत नसतो. त्यामुळे त्या रिक्षावाल्याचा प्रपंच चालवण्याकरता त्यांनी कुठला तरी एक मार्ग शोधला असतो, तो रिक्षाचा. त्या रिक्षामुळे काय होतं, ताबडतोब रिक्षाला लायसन मिळत होतं. त्यावेळेला लायसन मिळून परमिट बी मिळत होतं. परमिट 50 रुपयामध्ये मिळत होतं. पण परमेश्वर कृपेने त्यांची परिस्थिती तशी नसेल त्यावेळेला 50 रुपयाचं परमिट सुद्धा त्यांची 50 रुपये घेऊन परत त्यांना 30-40 हजार रुपये लगेच भरायला त्यांची तयारी नव्हती. काही असे रिक्षावाले त्यांनी काही कालांतरामध्ये ते अडकून राहिले की त्या परिस्थितीला त्यांना तोंड देता आलं नाही. आणि अशा परिस्थितीत त्या रिक्षावाल्यांनी आत्ता परिस्थिती अशी झाली की तुम्ही एकदम 25,000 रुपये म्हणजे तुम्ही लाखाचा डोंगर तुम्ही त्या रिक्षावाल्याच्या डोक्यावर ठेवलेला आहे. असा डोंगर तुम्ही जर ठेवलेला असेल तर तो रिक्षावाला आयुष्यभर तो दुसऱ्याच्या ह्याच्यावर राहणार, कायम पायाखालीच राहणार तो. अशा परिस्थितीत हा रिक्षावाल्यांना कृपया विनंती करून सरकारला एकच विनंती करतो की रिक्षावाला चौथी पास असू, पाचवी पास असू, तिसरी पास असू किंवा शाळा एखादा वेळ पहिली शिकलेला आहे पण त्याला इतका दांडगा अनुभव आहे, 25 वर्षाचा 40 वर्षाचा अनुभव रिक्षावाल्यांकडे आहेत. आज तो रिक्षावाला रिक्षा कुठे थांबली तर कुठल्याही पॅसेंजरचं नुकसान न करता तो रिक्षावाला त्याला ताबडतोब सुरक्षित घेऊन जाऊ शकतो. शिकलेला माणूस साधी त्याला बाहेर बसवता येत नाही, केबल बसवता येत नाही, तो त्या पुस्तकाच्या ज्ञानावर तो जर तुम्हाला रिक्षावाल्याला तुम्ही परमिट देताल, अशा सुशिक्षित रिक्षावाल्याला परमिट देताल तर त्या सामान्य रिक्षावाल्याचा इतर रिक्षावाल्यांचा परिस्थिती काय होईल हे तुम्ही जाणून घ्या. रिक्षावाला या गोष्टीवर फार ठामपणे राहील. प्रत्येक वेळेला रिक्षावाला संपावर गेल्याशिवाय राहणार नाही. नुसताच संप नाही तर त्यानंतर त्याला आत्महत्येचाही प्रयत्न करावा लागणार आहे. अशी जर गोष्ट झाली तर रिक्षावाले, कित्येक रिक्षावाले आपल्याला बघण्याकरिता या प्रपंचाच्या त्रासाकरता कितीतरी लोक आज परिस्थिती आहे की रिक्षावाल्याला संध्याकाळपर्यंत 500 रुपये लवकर लवकर मिळत नाही. ही परिस्थिती रिक्षावाल्यांची आहे. 500 रुपये जर मिळले तर त्याच्या रिक्षावाल्याचे 200 रुपये भाडं, 100 रुपये पेट्रोलचे, प्रत्येक वेळेला गाडीचा खर्च, सरासरी दिवसाला खर्च माणसाचा रिक्षावाल्याचा कमीत कमी 60 ते 70 रुपये रिक्षावाल्याचा खर्च आहे.
तसेच यावेळी विकास लेले म्हणाले, परमिट हे गरजू रिक्षा चालक यांना मिळावे आणि ज्यांच्याकडे 4 ते 5 रिक्षा आहेत त्यांना शोधून ते बंद करावेत अशी विनंती केली.
आम्ही ग्राहक पंचायत आणि रिक्षा संघटना संयुक्तपणे आज RTOला एक निवेदन देणार आहोत. RTO आणि परिवहन खात्याने जे काय काम केलेलं आहे ते रिक्षा चालकांची पूर्णपणे दिशाभूल करणारं आहे. विचित्र अटी रिक्षा चालकांना घातलेल्या आहेत की जेणेकरून त्यांना व्यवसाय करता येणार नाही, परमिट मिळणार नाही, अशा पद्धतीने काही अटी परिवहन मंत्रालयाने आणि RTOने घातलेल्या आहेत, त्या पूर्णतः चुकीच्या आहेत. माझं व्यक्तिगत मत असं आहे की जो खरा रिक्षा चालक आहे, जो गरजू आहे, की ज्याला रिक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही, अशाच लोकांना परमिट द्यावीत गव्हर्नमेंटनी. आणि काही एजंट लोक आहेत की ज्यांच्याकडे 5-5 7-7 परमिट आहेत, ते शोधून काढून RTOनी ती बंद करावीत आणि खरोखरच गरजू आहेत त्यांनाच ही परमिट द्यावीत, एवढंच या निमित्ताने आज मी इथं सांगू इच्छितो.
यावेळी येथे गिरीश बापट देखील उपस्थित होते. त्यांनी देखील रिक्षा चालकांना पाठिंबा दिला. लॉटरी पद्धत ही अन्यायकारक आहे. गरजू रिक्षा चालकांना परमिट मिळालाच पाहिजे आणि मी तुमच्या सोबत आहे, असे मत गिरीश बापट यांनी मांडले.
इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह कॉर्पोरेशन ही फार जुनी संघटना आहे. गेल्या अनेक वर्ष मी याच्या सभासदांना आणि संचालकांना ओळखतोय. हे लॉटरी वगैरे पद्धत बोगस आहे. हे निवडणुकीच्या तोंडावर लोकांना खोटं आश्वासन देण्याचं काम आहे. हजारो लोकांना नादी लावायचं, निवडणूक झाली की याच्यात लक्ष घालायचं नाही. वारे माप आश्वासन आता देतात. या संघटनेला सोसायटी म्हणून जेवढी लायसन होती त्याच्यापेक्षा नवीन सभासद झाल्यामुळे त्यांच्या वारसांना वाढीव लायसन जी आहे ती दिली पाहिजे, कारण रिक्षा संघटनेकरता काम करणारी ही एक चांगली सोसायटी आहे हे मी पाहतो. RTOचा कारभार अत्यंत गलथान आहे. रिक्षा चालकाचं हित हा केंद्रबिंदू ठेवून काम केलं पाहिजे. पुण्यातल्या अनेक रिक्षा संघटनांचे आणि रिक्षा चालकांचे प्रश्न एक लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये मी मांडलेले आहेत आणि भविष्यकाळातही मांडत राहीन. रिक्षा चालक हा सामान्य माणूस आहे, हातावर पोट भरणार आहे, त्याला पेन्शन नाही, त्याला सरकारी मदत नाही, त्याला आरोग्याची मदत नाही, त्याला स्वतःचं घर नाही. एक एक दोन दोन शिफ्ट करतो, मोकळं फिरावं लागतं, सारा फायदा हा फिरण्यामध्ये पेट्रोलच्या पैशात खर्च होतो आणि म्हणून या रिक्षा चालकांना संरक्षण हे मिळालं पाहिजे आणि त्याच्याकरता एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या मागे मी वचनबद्ध आहे, एवढंच या निमित्ताने.